उपवास म्हणजे त्या इच्छित देवतेच्या इतकं अधीन होणं की आत्मभान विसरून जाणं, त्या इच्छित देवतेशी एकरूप होणं, दिवसभर रात्रभर त्या इच्छित देवतेचं, आपल्याला आवडणाऱ्या देवतेचं नामस्मरण करणं, त्या देवत्वाशी एकरूप होणं, याचा अर्थ उपवास आहे. उद्या आषाढी कार्तिकी, सर्व महाराष्ट्रच या ठिकाणी उपवास करतो. त्या उपवास या शब्दाचा अर्थ आपण त्या शब्दाचा विपर्यास करून टाकलाय. त्या शब्दाचा खरा अर्थ जर शोधला, त्या शब्दाच्या पाठीमागे जर आपण चाललो आणि खरा अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला तर उपवास म्हणजे त्या देवाच्या नामस्मरणामध्ये तहान भूक हरवून जाणं, याला म्हणावं उपवास. त्या देवत्वाच्या इतकं अंतर्धान होणं, त्या देवत्वाशी इतकं एकरूप होणं की आपण आपली तहान भूक हरवून जातो आणि त्या देवत्वाशी दिवसभर रात्रभर नव्हे, जो काळ अनुभवता येतो तो संपूर्ण काळ आपण त्या देवत्वाशी एकरूप होण्यासाठी खर्च करतो किंवा आपल्याला तो काळच काळ म्हणून भासत नाही, ती अवस्था काळातीत होते, त्याला उपवास म्हणावं. महावीरांनी तप केलं, चौदा वर्षे अंगावरची वस्त्र गळून पडली, दिगंबरत्व प्राप्त झालं आणि या जगाला एक जैन धर्माचं तत्वज्ञान त्यांनी सांगितलं. विविध संतांनी या मातीमध्ये रक्त सांडलंय. मी त्या अर्थानं म्हणत नाहीये की खरोखरच त्यांनी रक्त सांडलंय, पण त्यांच्या त्या नैपुण्यपूर्ण आणि समाधी अवस्थेनं, ती दिनचर्या, ती तपस्या, या तपस्येनं ही माती पावन करून टाकली. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव आणि या सगळ्यांचा मायबाप पांडुरंग अविरत विटेवर त्या ठिकाणी बसलेला, उभा असलेला आहे. त्याचे पाय दुखत नसतील का हो? हीच तर समजण्याची एक फार मोठी, आपल्या जीवनामध्ये आविर्भूत करण्याची फार मोठी, या देवा देवाला या देवाजवळ जाण्यासाठी, हे आत्मभान आपल्यामध्ये विकसित करण्यासाठी आणि आपल्यातलं काहीतरी जागृत करण्यासाठी म्हणून ही पंढरीची वारी आणि हा परमात्मा पांडुरंग. त्याचे पाय कसे दुखणार? कारण तो आपल्यासाठी त्या ठिकाणी उभा आहे, चोपदारासारखा उभा आहे. त्याचे पाय दुखणार नाहीत, कारण त्याचा जीव आपल्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी गुंतला आहे.
त्या अंतःकरणासोबत आपल्याला संवाद साधायचा आहे आषाढी कार्तिकीच्या निमित्तानं. आणि उद्याला उपवास करत असताना आपल्याला नामस्मरण करायचं आहे दिवस रात्र फक्त पांडुरंगाचं, त्या महात्म्याचं, आणि त्या महात्म्याला साद घालण्यासाठी आपण नामस्मरण करणं फार महत्त्वाचं आहे. नव्हे, नामस्मरण हे अंतर्धान व्हावं, भावस्थिती बदलून जावी. जसं कान्होपात्रेनं आपल्या विठ्ठलाच्या पायाशी त्या ठिकाणी नतमस्तक झाली आणि त्याच ठिकाणी अंतर्धान झाली. ही अवस्था, ही भाव अवस्था भक्त म्हणून आपल्यात कधी येईल? ती तेव्हाच येईल. खऱ्या अर्थानं उपवास या शब्दाचा अर्थ आपण जाणून घेतला आणि त्या दिशेनं पाऊल टाकलं तर नक्कीच विठेवर कट कटेवर हात ठेवणारा विठ्ठल या ठिकाणी आपल्याला कडेवर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. ही अनुभूती तेव्हाच होईल जेव्हा ह्या हृदयामधून पाझर पाझरायला लागतील आणि मनातून खरा उल्हास बाहेर निघायला लागेल. हे जग बदलून गेल्याची भावस्थिती निर्माण होईल आणि आनंदानं आपलं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. जय हरी विठ्ठल. आषाढी कार्तिकीच्या सर्व भक्तगणांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.